नमस्कार आपण पाहत आहात बहुजन हिताय न्यूज जनसामान्यांचा आवाज दोन तारखेपासून घटस्थापना होती खरोखराची जत्रा सात तारखेपासून सुरुवात होती आपल्या संस्थांतर्फे यावर्षी काय काय सुविधा आहे कारण की आपल्याकडे मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम चालू आहे काय काय सुविधा आहेत कशा प्रकारच्या आपल्या खंडोबा देवस्थान सातारा तालुका जिल्हा औरंगाबाद छत्रपती छत्रपती संभाजीनगर या शहरामध्ये अतिप्राचीन आणि हेमाडपंथी असे मंदिर हे दुसऱ्या नंबरचे आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे आणि येणाऱ्या आता चंपाशेष्ठी यात्राच्या अगोदर दोन तारखेला स्थापनेपासून या यात्रेला प्रारंभ होत आहे आणि मुख्य चंपाशेष्ठी यात्रा दिनांक सात बारा दोन हजार चोवीस शनिवार ते नऊ बारा दोन हजार चोवीसपर्यंत तीन दिवस ही यात्रेचे स्वरूप राहणार आहे व त्यानंतर महापूजेच्या सांगत्याने या महायात्रेचा महाउत्सवाचा सांगता होणार आहे त्याचप्रमाणे आमच्या देवस्थानतर्फे विश्वस्त कमिटीतर्फे येणाऱ्या भाविकांना सुखसोयी उपलब्ध देण्याकरता आमची सर्व विश्वस्त कमिटी पदाधिकारी सातत्याने हो या ठिकाणी प्रयत्न करत आहेत भाविकांना सुलभतेने दर्शन व्हाय या दृष्टिकोनातून देवस्थानतर्फे अतिशय उत्कृष्ट असे बॅरिकेटिंग पुरुष आणि महिलांना या ठिकाणी करण्यात येणार आहे त्याचप्रमाणे महिलांना कुठेही त्यांचे दाग दागिने किंवा प्स पॉकेट वगैरे जाणार नाही याची तंतोतंत या ठिकाणी देवस्थान विश्वास कमिटीने गावातली कमीत कमी दोनशे स्वयंसेवक व त्याचप्रमाणे आपले सुरक्षा गार्ड या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे जेणेकरून या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंटचे देखील या ठिकाणी हे त्यांच्या व्यवस्थापनाखाली त्यांचं हे मंदिराची यात्रा आहे त्यांचे देखील या ठिकाणी बारकाय लक्ष राहणार आहे या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्याकरता पोलीस डिपार्टमेंटचं या ठिकाणी आम्हाला सहकार्य मिळणार आहे यात्रेमध्ये येणाऱ्या भाविकांना कुठेही त्रास होणार नाही त्यांना पाण्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे महिलाला जे रांगेत आहे त्या ठिकाणी देखील पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे पुरुषांना देखील पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे मंदिराच्या गाभाऱ्यातून दर्शन झाल्यानंतर आपले दक्षिणकडून जो बाहेर छोटासा ग दरवाजा आहे त्यामधून निघण्याकरता अडचणी होतात त्याही ठिकाणी आमचे विश्वस्त पोलीस आणि सुरक्षा गार्ड त्या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे आणि दर्शन झाल्यानंतर बाहेरून निकडून जे जातात आपले दीपपाळीपासून बाहेर पडण्याचा मार्ग आहे या ठिकाणी अतिशय चोख बंदोबस्त असा ठेवलेला आहे त्याचप्रमाणे मंदिरावरती विद्युत रोषणाई अतिशय उत्कृष्टपणे या ठिकाणी ठेवलेली आहे त्याचप्रमाणे मंदिरातर्फे आपले कॅमेरे दहा ते पंधरा कॅमेरे या ठिकाणी बसवण्यात आलेले आहे की जेणेकरून कुठेही यात्रेमध्ये अनुचित प्रकार घडू नये त्या ठिकाणी आमचे सातत्याने बारकाणी देवस्थानचे या ठिकाणी लक्ष आहे त्याचप्रमाणे आपली चंपाशेष्ठी यात्रा दिनांक सात बारा दोन हजार चोवीसला होत आहे आणि त्यानिमित्ताने सकाळी सात वाजेला मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी महाआरतीचा कार्यक्रम होत होणार आहे व तो महाआरतीचा कार्यक्रम झाल्यानंतर छोटी खाणी आपला देवस्थानतर्फे मान्यवरांच्या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे त्याचप्रमाणे या यात्रेमध्ये कमीत कमी दोनशे ते तीनशे दुकानं आपले हॉटेल्स खिळले पाळले राहाड पाळले ब्रेक ब्रेक डान्सर आणि साहित्याचे पूजेचे साहित्याची दुकाने छोटछोटे स्टॉल्स स्टॉल्स इत्यादी या ठिकाणी लावण्यात येणार आहे त्याचप्रमाणे भाविकांना येण्याकरता आणि इथं कायदा आणि सुव्यस्था व्यवस्थित राहावा या दृष्टिकोनातून देवस्थानतर्फे येणाऱ्या भाविकांची वाहनतळाची व्यवस्था एम आय डी अथोर बिल्डर यांच्याकडे विस्तार परवानगी घेण्यात आलेली आहे त्याचप्रमाणे महानगरपालिके देखून महानगरपालिके तर्फे देखील आम्ही त्याची रिक्षा परवानगी घेऊन हो, त्यांनी आम्हाला वाहनतळास तळस ओ सी दिलेली आहे त्याप्रमाणे त्या ठिकाणी आपले पोलीस यंत्रणा सज्ज राहणार आहे कुठेही इथे मंदिरा आपल्या गर्दीमध्ये कोणतेही वाहन सोडले जाणार नाही त्या दृष्टिकोनातून चारही बाजूंना एम आय टीपासून ते आपले आमदार रोड हायकोर्ट कॉलनी ते एस आर पी तर कांचनवाडी या ठिकाणी येणारे जे वाहन आहेत त्याच ठिकाणी ती थांबवली जाते आणि ही वाहनतळ ज्याला लिलावधारक आहे त्या ठिकाणी त्यांना पावती फाडण्याची आहे आम्ही रित्सार त्यांना परवानगी देण्यात आलेली आहे महानगरपालिकेतर्फे सिटी बसची व्यवस्था करण्याकरता आपल्याकडे जागा अपुरी आहे आणि त्यांना कुठेही जागा नसल्यामुळे ते आम्ही तिथं मागणी केलेली दे नाही रविवारी खास करून चंपाशष्टीच्या दुसऱ्या दिवशी रविवार पडतोय यात्रेच्या दुसऱ्या दिवशी रविवारी भाविकांची प्रचंड गर्दी असते उरून असते वे व्हेंटिलेशन होत नाही काही वृद्ध आपल्यांना त्रास होतो याच्यासाठी दवाखाना वगैरे काही व्यवस्था आहे हा त्याचप्रमाणे महानगरपालिकेतर्फे आम्ही त्यांना पत्र देऊन आरोग्य शिबिर या ठिकाणी मंदिरात ठेवलेली आहे की जे वयवृद्ध वगैरे असतील त्यांना त्रास होत सर लगेच त्यांना तत्परतेने त्या ठिकाणी इमर्जन्सी म्हणून त्यांची व्यवस्था केलेली आहे त्याचप्रमाणे या ठिकाणी शिबीर रक्तदान शिबीर देखील या मंदिरामध्ये ठेवण्यात आलेले आहे टॉयलेट बाथरूम टॉयलेट बाथरूमची या ठिकाणी महिलांची वेगळी आणि पुरुषांची वेगळी केलेली आहे पाण्याची व्यवस्था या ठिकाणी आहे आणि यात्रेमध्ये आपले महानगरपालिकेतर्फे टँकरची देखील पाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि ठिकठिकाणी गावातील आमचे जे स्वयंसेवक मंडळ आहे त्यांनी देखील जेवण्याची भाविकांना व्यवस्था केलेली आहे आणि मंदिरातर्फे जे पोलीस डिपार्टमेंट आहे स्वयंसेवक हो आहे आणि सुरक्षा गार्ड आहे इतरांना या ठिकाणी देवस्थानतर्फे महाप्रसादाचा कार्यक्रम तीन दिवस हातत्याने या ठिकाणी दे वाटले जातो त्याचा लाभ भाविक देखील या ठिकाणी घेतात अशी या ठिकाणी चोख व्यवस्था देवस्थानतर्फे ठेवण्यात आलेली आहे धन्यवाद आपलं नाव माझं नाव खंडोबा देवस्थान सचिव साहेबराव दादाराव फळसकर